युवा समाजसेविका जयश्रीताई पाटील झोपडपट्टी धारकांच्या सोबत बेमुदत आमरण उपोषणाला गेले दोन दिवस हजेरी, शेवटपर्यंत सोबत असल्याचे आवाहन. सांगलीतील युवा समाजसेविका यांचा सलग दोन दिवसापासून सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीला साथ. झोपडपट्टी धारकांच्या शेवटपर्यंत साथ देण्याचे यावेळी समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी आश्वासित केले. अनेक अडचणी येतात जातात, पण तुम्ही माघार घेऊ नका. जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सर्व बंधू भगिनी आपल्या सोबत आहेत.
जिल्ह्याचं जे आंदोलन आहे, आमरण उपोषण चालू आहे, त्या आमरण उपोषण कालपासून चालू असून सुद्धा जर यांची डोळी उघडत नसतील आणि त्यांना एवढ्या महिला भगिनींचं जर रस्त्यावर बसणं त्यांना आवडत असेल तर मला वाटतंय दादा आता इथं नाही बसायचं, आपण आतच जाऊन बसायला पाहिजे. कारण आता कसं आहे माहितीये का, झोपडपट्टी जर सातबारा करायला यांना प्रॉब्लेम असेल, ह्यांनी एक तर सुरुवात करायची नव्हती कामाला, कामाला सुरुवात करून परत ते काम बंद पडले, ह्याच्या आपण त्यांना मागण्या पण केल्या की तुम्ही काम सुरुवात करून पण का थांबवले, ह्याच्या आपल्याला त्यांनी उत्तरं द्यायची होती, ती तर उत्तरं दूरच राहिली. पण अजून त्यांना इथं येण्यासाठी मला वाटतंय की आता बँडबाजाच वाजवावा लागेल किंवा डीजे वाजवावा लागेल, मग यांचे डोळे उघडतील असं मला वाटायला लागलेलं आहे. त्यांना ह्या महिलांची तळमळ दिसत नाहीये, आमच्या बांधवांची तळमळ दिसत नाहीये, दोन दिवस झाले न खाता पिता इथं बसलेल्या माझ्या भावांची तळमळ कळत नाहीये. आज माझ्या महिला भगिनी ज्यांच्या रोजगारावर पोट चालतं, कामाला गेलं तर संध्याकाळी चूल पेटते, अशा माझ्या या हजार शंभराच्या गर्दीत आलेल्या माझ्या भगिनी रस्त्यावर खरडा भाकरी करत आहेत, महिलांना वाटत आहेत, हे पण जर त्यांना दिसत नसेल तर त्यांच्या डोळ्यावर टक्केवारीची जी पट्टी लावलेली आहे ती काढणं खूप गरजेचं आहे. किती दिवस गप्प बसायचं, वर्षानुवर्ष आपल्यावर होणारा हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे, ह्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. म्हणून आता आपण माघार घ्यायची नाहीये. आता आपण रस्त्यावरनं घरात तेव्हाच जायचं ज्या वेळेला आपल्या मागण्या कागदोपत्री पूर्ण होतील, तोपर्यंत आपण कुणीही आपली बसलेली जागा उठायची नाहीये, असं मी या ठिकाणावरून आपल्या सर्वांना आव्हान करते. माझा आवाज ऍक्च्युली जरा खराब असल्यामुळे, नाही तर मला बोलायचं तर भरपूर काय आहे, कारण आता लढाई संघर्षाची आहे हे लक्षात ठेवायचे. मी तर तुमच्या बरोबर आहेच, पण अजून भरपूर लोक आहेत की आपल्या बरोबर उभे आहेत, फक्त ते इथं पिक्चर मध्ये दिसत नाही, एवढाच विषय आहे, कारण त्यांना त्यांच्या खुर्चीची भीती आहे.
आज दुसरा दिवस आहे. काल मला वाटते महानगरपालिकेचे एक अभियंता आले होते, त्यांनी आम्हाला लेखी द्यायचं आश्वासन पण दिलं, पण उपायुक्त आणि आयुक्तांना आम्हाला वाटतंय टाइम मिळाला नाही, त्यांचा फोन लागला नाही किंवा त्यांना इथे येण्यासाठी गाडी मिळाली नसेल, असं काहीतरी असेल, त्यामुळे ते इथं आले नाही. पण त्यांना जर माझा आवाज पोहोचत असेल तर त्यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीचं गांभीर्याने लक्ष घेणं गरजेचं आहे. काल संख्या पन्नासात होती, आज संख्या दीडशेत गेली आहे, उद्या संख्या पाचशेत जाईल, परत हजारात जाईल, पण ते परत तुम्हाला हँडल करणं खूप महागात पडेल, एवढं लक्षात ठेवावं. मी माझ्या वतीनं शेवटपर्यंत पाठिंबा देणार, देत राहणार, कारण शेवटी आमचा जन्म पण झोपडपट्टीतच झाला होता.